नमस्कार मित्रांनो, आज होती बँक निफ्टीची एक्सपायरी 31 जानेवारी. तर मित्रांनो, 45,700 रुपयाचा जर तुम्ही कॉल ऑप्शन बाय केला असता, फक्त 40 रुपयाला इथे तुम्ही बाय केला असता तर तो 500 रुपयाचा हाय टच करून आला आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता इंडेक्समध्ये इथे 9:45 9:40ला ह्या कॅन्डलला जर तुम्ही कॉल साईडला एंट्री केली असती 75,700चा कॉलला, तर फक्त 40 रुपये इन्व्हेस्टमेंट केले असते तर तुम्ही आज 7,000 रुपये कमवले असते. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता बाय ऑप्शनवरती क्लिक केलं आहे आणि एक लॉटवरती क्लिक करतो आणि जर तुम्ही इथे 40 रुपये इन्व्हेस्टमेंट केले असते, 620 रुपये इन्व्हेस्टमेंट केले असते तर तुमची इन्व्हेस्टमेंट फक्त इथे 620 रुपये लागले असते आणि 600 रुपयाचा प्रीमियम जर तो 500 रुपयाला सेल केला असता तर 7,520 रुपये एवढं प्रॉफिट तुम्ही कमवलं असतं एका एका लॉट मागे फक्त. तर मित्रांनो, फक्त तुम्ही 600 इन्व्हेस्टमेंट केले असते आणि आज तुम्ही 7,000 रुपये कमवले असते. अशा प्रकारे मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही फक्त 40 रुपयाचा प्रीमियम होता तो 500 रुपयाला टच करून आलेला आहे. इथे बघू शकता वरती.